सातारा जिल्ह्यातील कोणत्या आमदारांची विकेट पडणार? प्रतिष्ठेच्या लढाईमुळे संघर्षात वाढ. सद्यस्थितीमध्ये महायुतीचे पारडे हे जड आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची तारीख जवळ आल्याने जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलं असून काही मतदारसंघात संघर्षाची स्थिती आहे. त्यातच जिल्ह्यातील 8 मतदारसंघामध्ये 9 आमदार रिंगणामध्ये उतरलेले आहेत. यामधील कोणाची विकेट पडणार याकडे लक्ष लागलेले आहे. यातील 2 आमदार तर कोरेगावात समोरासमोर असून प्रतिष्ठेची लढाई सुरू झालेली आहे. जिल्ह्यात विधानसभेचे 8 मतदारसंघ आहेत. या सर्वच मतदारसंघात एकूण 109 उमेदवार हे रिंगणामध्ये उतरलेत. पण खरी लढत महायुती आणि महाविकास आघाडीच होत आहे. तरीही पाटण आणि वाई विधानसभा मतदारसंघात बंडखोरांनी रंगत आणली आहे. त्यामुळे संबंधित राजकीय गणिते बदलून कोणाचा फायदा करणार का, स्वतःच बाजी मारणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जिल्ह्यातील 8ही मतदारसंघात विद्यमान 8 आमदार लढा देत आहेत. त्यामुळे विद्यमान आमदारांची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली आहे. तर कोरेगाव विधानसभा मतदारसंघात 2 आमदारात काटेकी टक्कर होत आहे. मागील निवडणुकीत आमदार शशिकांत शिंदे यांचा शिवसेनेकडून मैदानामध्ये उतरलेल्या महेश शिंदे यांनी पराभव केला. आता दोघेही पुन्हा समोरासमोर आलेत. शिंदे सेनेकडून आमदार महेश शिंदे हे रिंगणामध्ये आहेत, तर विरोधातील शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान परिषदेचे सदस्य आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य आहेत. माणमध्ये भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार प्रभाकर घारगे आहेत. घारगेंच्या पाठीशी अनेक नेत्यांची ताकद उभी आहे. आमदार गोरे हे विकास कामे आणि पाणी प्रश्नावर मतदारांसमोर जात असले तरी त्यांच्यासाठीही निवडणूक प्रतिष्ठेची बनलेली आहे. कराड दक्षिण मतदारसंघात काँग्रेसने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी भाजपचे अतुल भोसले यांचे आव्हान आहे. पाटण मतदारसंघात शिंदे सेनेचे पालकमंत्री शंभूराजे देसाई हॅट्रिकच्या तयारीमध्ये आहेत. येथे 2 सेना समोरासमोर आहेत. उद्धव सेनेकडून हर्षद कदम आहेत. तरीही महाविकास आघाडीतील बंडखोर सत्यजित सिंह पाटणकर यांनी पालकमंत्र्यांपुढे मोठे आव्हान उभे केले आहे. सातारा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले उभे आहेत. विरोधात उद्धव सेनेने अमित कदम यांना उतरवले आहे. कदम यांना आघाडीची किती ताकद मिळणार यावर ही लढत अवलंबून आहे. वाईत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मकरंद पाटील पुन्हा मैदानात आहेत. विरोधात शरद पवार गटाकडून अरुणादेवी पिसाळ या रिंगणामध्ये आहेत. मात्र शिंदे सेनेचे माजी जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी ताकद लावलेली आहे. त्यामुळे तिरंगी लढत आहे. फलटणमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार दीपक चव्हाण हे चौकार ठोकण्याच्या पावित्र्यात आहेत. विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सचिन कांबळे पाटील यांनी आव्हान उभे केले आहे.
पण या मतदारसंघात विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच कस लागणार आहे. दोघेही दोन उमेदवारांच्या पाठीशी आहेत. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बाळासाहेब पाटील यांचे अस्तित्व पणाला लागलेले आहे. विरोधातील भाजपच्या मनोज घोरपडे यांनी मोठे आव्हान उभे केले आहे. त्यातच आमदार पाटील यांच्या विरोधातील नाराजांची घोरपडे यांना रसद मिळू लागलेली आहे.